आजच्या मावळ तालुक्याच्या वतीने जो आजचा हा कार्यक्रम घेतला होता, या कार्यक्रमामध्ये मावळ तालुका एक चांगल्या पद्धतीचा आजचा नियोजन जे होता, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जी आता सुप्रीम कोर्टातून अं, जो निकाल आणला, तो निकाल दीनदुबळ्या गोरगरिबांसाठी निकाल होता. लोकसभे महाराष्ट्रातले तमाम मंत्रिमंडळ असतील किंवा गोरगरीब असेल, त्या निकालाकडे बघत होते की काय परिस्थिती आहे. म्हणून आजच्या निमित्ताने सोमनाथ सूर्यवंशी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या माध्यमातून आजची ही बैठक मावळ तालुक्याच्या वतीने घ्यायची.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाजूने निकाल लागलाय, याच्यावरती जितेंद्र आव्हाड यांनी वक्तव्य केले होते. काय नेमकी आपली भूमिका असणार त्याच्यावर?
जितेंद्र आव्हाड बिनडोको. जितेंद्र आव्हाड हा बिनडोक आहे. त्याच्या कुठल्याही त्याच्या अरेतुरेच्या भाषेवरती येतो. तो जर बापाला जर विचारत असेल तर त्याची या गोष्टीची लायकी नाही का गोष्टी बोलण्याची. बाळासाहेब आंबेडकरांनी सातत्याने सुरुवातीपासून हायकोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत लढा देतात. तू काय कान काय डोळे झाकून होता, कोण पाठपुरावा करतोय, कोण नियोजन करते, कोण लढा देतोय. तर अशा पद्धतीचा निकाल एक चांगल्या पद्धतीने येत असताना मधल्या फक्त आपलं श्रेय लाटण्यासाठी जितेंद्र आव्हाड वक्तव्य करतात की आम्ही लढलो. अरे तू लढला काय ते पहिले पुरावा तर सांग ना. तुला लढण्याची तेवढी तर धमक आहे का, तेवढी ताकद आहे का? तुला उचलून उचलून पोलिस उचलून उचलून घेऊन जातात आणि तू लढण्याची आम्हाला सांगतो. त्याच्यामुळं जितेंद्र आव्हाड ये उसकी तुम्हारी बात नहीं है, तुम्हारे बाप को पूछो बाला साहब आंबेडकर कौन है. ये आपकी बस की बात नहीं है, तुम्हारे बाप को पूछो. ये जो बाप को मालूम है बाळासाहेब आंबेडकर कोण है. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकर या सुरुवातीपासून तर शेवट पण लढा दिला आणि लढा देत असताना अख्खी मंत्रिमंडळ पाठवरती मारून स्वतः ताकदीने त्या संविधानाच्या माध्यमातून लढा लढा जिंकलेला आहे. त्यामुळे जितेंद्र आव्हाड आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही पहिले निवडून येता का ते पहिलं बघा. तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक निवडून आणता का ते पहिलं बघा. त्यामुळं हे सगळं घेण्याचं तुमचं काम नाहीये. जे खोटे आंबेडकरवादी आहे त्यांच्याबरोबर राहा आणि तुमची पोळी भाजून घ्या. त्यामुळं याचा वक्तव्य करायचं बंद करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी तुम्हाला चांगल्या पद्धतीने चोख उत्तर देईल.
नेमके तुम्ही मगासपासूनच म्हणताय की खोटे आंबेडकरवादी, खोटे आंबेडकरवाद्यांकडे जाऊ नका. नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय?
खोटे आंबेडकरवादी त्यांनी तयार केलेले नेते आपल्या संघर्षातून, चळवळीतून, बाबासाहेब आंबेडकरच्या विचारातून तयार झालेले आंबेडकरवादी वेगळे, ही संघटना वेगळी आणि त्यांच्या माध्यमातून जे आंबेडकरवादी तयार झाले ते खोटे आंबेडकरवादी. आणि मग हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती.
असं बघितलं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अं, रामदास आठवले असतील, आज जे केंद्रामध्ये मंत्री आहेत, ते आंबेडकरवादी विचारांचे आहेत. त्याच्यामध्ये कुठे तुम्ही अं, रामदास आठवले पण यामध्ये मोडतात का?
रामदास आठवले असतील किंवा या जुन्या चळवळीतल्या लोकांनी यांनी स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या मेहनतीवरती हे सगळ्यांनी मिळून त्यांच्या त्यांच्या संघर्षातून तयार केलेले आहेत. परंतु आत्ताच्या उद्भवून जे बाहेर निघतात दुकानं खोलून जे आंबेडकरवादी आहेत त्यांना हा इशारा आहे. आणि हे आंबेडकरवादी हे त्या जितेंद्र आव्हाडांच्याच माध्यमातून तयार झालेले आहेत. त्यामुळे ते त्यांना समज त्यांना समज राहिला विषय आहे. ओरिजिनल जे आंबेडकरवादी आहेत अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, ते काम करतात, त्यांच्या विषयावरती विषय हा वेगळा नाही. हा विषय आता जे तयार झालेले आहेत दोन चार वर्षात या असल्या आंबेडकरवाद्यांना जे आता समजत आहे.
भविष्यात अशी चर्चा चालू आहे की रामदास आठवले आणि बाळासाहेब आंबेडकर एकत्र येण्याचे संकेत दिले जातात आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
कुठलं म्हटलं?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर हे भविष्यात एकत्र येण्याचे संकेत दिले जातात, नेमकं काय प्रकरण आहे?
ते आपण नाही सांगू शकत, कारण की वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांच्या पक्षाचे सर्वे सर्व आठवले आहेत. ते त्यांची भूमिका तुम्ही आम्ही जर निर्णय घेतलो तर मला वाटतं योग्य नाही. आणि मी एवढा मोठा नाहीये की त्यांची एकत्र येणं किंवा मी त्या वक्तव्य करणं मला नाही वाटत की मी त्याच्यावर चर्चा करावी.
तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकडे येऊ आपण. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आता जाहीर झालेल्या आहेत. थोडक्यात जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, आता मावळ तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये आपल्या उमेदवार किती असतील आणि कशा प्रकारे आपण निवडणुकांना सामोरं जाणार?
आता या निवडणुकीला समोर जात असताना आम्ही आमचं कामाचं पावती घेऊन पुढे जाणार आहे, आमच्या संघटनेच्या जोरावर पुढे जाणार आहे. आणि आम्ही हा विचार करणार नाही तर आमच्या पक्षामध्ये काम करणारे सर्व जाती धर्माचे लोक काम करतात. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमची शिष्टमंडळ, आमची तालुका, महिला, युवक या शिष्टमंडळाच्या माध्यमातून जे उमेदवार देईल मग ते उद्या युती होऊ अगर नाही होऊ, परंतु सगळे उमेदवार आमचे ठामपणे निवडणूक लढतील. पण जास्तीत जास्त आम्ही युती करून लढण्याची, खरंच या सत्ताधाऱ्यांना घरी पाठवायचं असेल तर या आमच्याबरोबर त्यांनी आलो तर आम्ही त्यांना घेऊ आणि आम्ही पुढे समोर जाऊ.
भाऊ, तुम्ही मावळ तालुक्याचे अध्यक्ष आहात. आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये असेल, जिल्हा परिषदेवरती वंचितचा कोणी उमेदवार आपण जाहीर करणार आहात का?
तर उमेदवार जाहीर करायचे म्हणण्यापेक्षा जो साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं आम्ही सर्वजण एकत्र बसून आम्ही निर्णय घेऊ, तो निर्णय आम्ही राज्याच्या कमिटीकडे देऊ आणि त्याच्यानंतर त्या उमेदवारावरती शिक्कामोर्तब होतो. त्यामुळे असे उमेदवार जाहीर करण्याची पद्धत वंचित आघाडीमध्ये नाही.